चला भावानं बहिणीनं आरती झाली. आता मोदक आता आपण
मोदक बनवले होते. आता दर्शिवण्या चल. अरे इकडे या. लय पोरं येडी. आले का? धराय शिवणे काय करते रे शिवणे? सगळ्या पिशव्या आणली.
परत मिठाचा मला.
हा
परत मिठाचा.
भाग्यवान आहे ना का शिवणे?
शिवण्याला परत मिठाचा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा. उचला ना.
ही अजून सगळं हे केलंय ना, घेतलं ना सगळं.
घेतलं.
जरा हे कोणाच्या हातात जरा शिवण्या तुझ्या हातात.
माझ्या हातात द्या.
संघ कोण कोण येणार आहे?
पुरी
आती कोण येणार?
येते ना.
हम्म.
सगळं येणार.
इकडं व्हा, इकडं होऊन असं फिरवून धरा.
बरं, चल, चल,
असं घ्या मोदक.
चल. ह्याची साईज घे.
थांबा एक मिनिट. थांबा व दोन मिनिटं. धरा असं धरा. धरा.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
हम्म.
जाम धरा.
मला पण पाय पडायची.
पडा पडा पडा.
नवऱ्याला बुद्धी दे बाबा गणपती बाप्पा. सगळं काय डोक्यातलं येड वाकडं विचार सगळं विसर्जन होऊ द्या.
गणपती बाप्पा बाप्पाच लागलंय की बरं व्हावा.
बघ.
बाया.
चला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. देव बाप्पा देऊन चाललं काय मला मोदक?
हातात राहणार नाही ना हल्ल्यावर की हल्ल्यावर थोडंच हातात राहणार का?
खा मम्मी तू.
चल.
लागले ना. थांबा. टाकू का?
हा.
तुमच्या प्रॉब्लेम नाही ना? ते दुख.
काय नाही काय नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती गणपती
अगं माझ्या हातात गुलाल ती गुलाल घ्यायची.
राहू दे तुझ्या हातात.
बाप्पा मोरया. ए मा
चला चला आता चला पटापटा होत पाय हे होत
मी ठेवते इथं.
पाय पोळ देत. चला चला आवाज द्या आवाज द्या पोरांनो, आवाज द्यायचा गणपती बाप्पा मोरया.
कोणतरी घाला ना मला उधळा येणार गुलाल. गणपती बाप्पा
चला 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 पुढं
पुढच्या वर्षी
द्या आवाज. चला
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
चला आवाज द्या.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मग कसं काढू काय मला
तिथं तुम्ही सारा गुलाल सांडून टाकलेला का सगळा तिथं गेल्यावर लागन.
हा
काय?
नाही नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर
लवकर या. ए गुलाल रंग द्या.
चपला घातल्यात का सगळ्यांनी? चला मग जे आवडू द्या.
गणपती बाप्पा
मोरया
पुढच्या वर्षी मंगलमूर्ती.
लवकर या.
कसं फिरतोय मग?
अरे वा सगळं गुलाल राहून द्या रे, इथं सगळं संपून टाकते ते गुलाल. चला आवाज द्याला का बघा आता.
गणपती बाप्पा डोळ्यात गेला. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती मोरया.
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा
बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
वर्षी लवकर या.
लवकर या.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या.
मोठ्याने वरडा ना.
गणपती बाप्पा मोरया.
इकडून जायचं.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया.
पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती
द्या आवाज, द्या आवाज द्या मोठे.
गणपती बाप्पा मोरया.
घेऊन चालली.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती उठा, गणपती.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. मोरया. लवकर या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढल्या वर्षी लवकर या. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. लवकर या. मोरया. मोरया.
पुढल्या वर्षी लवकर या.
लवकर या.
अरे
तर कसं काय वाटलं भावानं बहिणींनो आपलं गणपती विसर्जन? आता आपण विसर्जनासाठी गणपती बाप्पा घेऊन चाललो. आता आपल्याला ह्या वर्षी काय झालंय, तळ्याला भरपूर असं पाणी आलेलं आहे. आणि आपलं कसं आहे,
म्हणा की
आपण म्हणजे साध्या आणि सिंपल पद्धतीने आपला गणपती विसर्जन असतं, कार्यक्रम असतो हा.
वर्षी
तर आपले कसं आहे,
मंगल मूर्ती मोरया.
हा घरगुती इकडून इकडून इकडून
इकडून जायचंय का इकडून?
मोरया म्हणा की तुम्ही.
आपलं ग घरगुती गणपती बाप्पा सार्वजनिक म्हणल्यानंतर मोठा साजरा होतो. आता आपलं कसं आहे, घरगुती गणपती बाप्पा असल्यामुळे आपलं साध्या आणि सिंपल पद्धतीने आपण पार पाडतोय कार्यक्रम ह्यो.
लवकर या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
अरे
अरे मोरया.
तर आता तुम्हाला गेल्यानंतर बघ दाखवणार.
मोरया. मंगल मूर्ती
आता ह्या वर्षी भरपूर असा पाऊस झालेला आहे जबरदस्त, त्याच्यामुळे तळ्याला पाणी भरपूर आहे. चला आधी आवाज अरे म्हणा ना.
म्हणा की
तळ गच्चच भरलंय डायरेक्ट.
लवकर या. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या
मोरया. लवकर या. मोरया.
ही काय केलंय बघा.
वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
मोरया. लवकर या. मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया मोरया.
मंगलमूर्ती मोरया. राहिला का नाही का गुलाल?
ए चिमुकाट बघा रे खाली. आता माझ्या पाय चप्पल नसल्यामुळे काय.
गणपती बाप्पा म्हणा की गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया.
मामानं मावशानं तळ्याचं पाणी बघा किती आहे.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मंगलमूर्ती मोरया.
सुखी आम्ही आपल्या. अरे आता पुढे कुठे चाललंय?
आधी
तुझ्या पुढे पाहिजे, ही कुठे निघाली?
हा
ही पुढे कसं काय निघाली? तुम्ही पाहिजे.
काय नाही काय नाही, चला जाऊन.
गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा.
मोरया! लवकर या! मोरया! मोरया! लवकर या!
पाणी किती वाढलंय. जावा चला.
तुझ्या गणपती बाप्पा मोरया!
बरं आता आपल्याला कसं आहे भावानं बहिण, आपल्याला इथं आरती करायची. मंगलमूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया! लवकर या! मोरया! लवकर या! मोरया! मोरया! लवकर या! तिच्या पाहिजे गुलाल बी द्यायचा गुलाल
हा गुलाल सगळे हे करून द्यायचं.
लोक मागच्या बी गुलाल द्यायचा सोडून.
नाही तो नाही.
ऐ ए सोडून देतात. काय मी देतो येणार का आम्ही?
हा एकच हार काढायचं सांगितलं होतं का?
तिच्या बघा एक गुलाल सोडून द्यायचा.
एकच होता की मग.
ती पट्टा.
चला गणपती बाप्पा.
मोरया!
चला भावानं बहीण, आपल्याला आरती फिरती सगळी झालेली आहे. तुम्ही म्हणताना आरती दाजीने दाखवली नाही, तर कसं आहे आपण मोबाईलवर आरती लावली होती, त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवता आली नाहीये. तर आता आपण गणपती विसर्जन करणार आहे. तर गणपती बाप्पा
बाबा मोरया. पट्टा
नाही राहून तसंच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा
मोरया! मोरया! लवकर या! मोरया! लवकर या! मोरया! मोरया! लवकर या! मोरया! लवकर या! मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
लवकर या! मोरया! लवकर या! मोरया! मोरया! लवकर या! गुलाबी
चला गणपती बाप्पाचं विसर्जन केलं.
चल माझा गुलाब गुलाल अय अय गुलाबाची पिशवी कुठं फेकून
हा तर आपलं साध्या सिंपल पद्धतीने आपलं कसं वाटलं गणपती बाप्पाचं विसर्जन केलंय भावानं बहिण. आता काय नेमकं आहे का नाही, आपलं मागल्या वर्षी बी असंच आपलं गणपती विसर्जन केलं आणि ह्या वर्षी बी आपण आपली कशी आपली फक्त आपली फॅमिलीच आपलं गणपती बाप्पाचा विसर्जनचा कार्यक्रम आपण पार पाडतो. घरी जाताना चला पिलूनी घेतली शिवण्या कडवर, काय शिवण्या चप्पलच नव्हती आणली येतानी. आता इथं आपल्याकडे कसं आहे सगळा डोंगर बाग, काटन कुटन कुठं ती चिमू काटत असलं टोच त्यात लई. टोम्या बी चाललाय हो का, टोम्या कसा पळतोय पुढं. तो बी आपला गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी आला होता.
पाण्यात बुडू बुडू जार झाला.
<laughs> त्याला पाण्याचं लय भीती वाटते, पण ह्या वेळेस कसं काय पाण्यात शिरला काय कळत नाही तो. हा
जाऊन परताळाला बसला होता.
हम्म
तेव्हा बी गणपती बाप्पांवर विश्वास ठेवून गेलता वाटत.
हा कसा परिसर आहे आपल्याकडं बघ आता ते ओम्या
पुढे गेला सगळ्या.
गोलाल फेकी चाललाय काय
हा, टोम्याला भरवत चाललाय.
असं होय. <laughs> टाक टाक तो ओम्याच्या अंगावर काय मग आता.
आंघोळ करायची परत त्याला. जगभर पाणी ओतलं तरी भ्याव वाटत त्याला.
हम्म.